हिरोशिमा आणि नागासाकी उद्ध्वस्त झालतं, जपान परत ताटमानेनं पोरांना उभं राहिलं. कुणाच्या जोरावर राहिलं? तुमच्यासारख्या लिंबू टिंबू पोरांच्या जोरावरती जपान परत ताटमानेनं उभं राहिलं. त्या पोरांना कळलं की आमचं काम, आमचं ज्ञान हे देशासाठी आहे. फक्त आम्ही आता झालंय काय, आम्ही मार्कांमध्ये अडकलोय. इथं बसलेल्या सगळ्या पालकांनाही विनंती आहे, पोराची शाळेची फी भरली म्हणजे आमचं कर्तव्य संपत नाही. शिक्षकांच्या हातात आम्ही पोरगं दिलं म्हणजे आमचं कर्तव्य संपत नाही. घरी गेल्यानंतर पाच मिनिट आम्ही आमच्या पोरांसोबत अभ्यासाच्या विषयी बोलतो का? तुम्ही म्हणाल आम्हाला वेळ कुठे आहे, आम्हाला ते गणित कळतं का, आम्हाला त्यांचं विज्ञान समजतं का? सगळ्या आयांना सांगतो, तुम्हाला त्यातलं गणित कळत नसेल, त्यांचं सायन्स कळत नसेल, पण घरी आल्यानंतर पोराला पोरीला विचारा, आज शाळेत काय शिकवलं, बघू जरा तुझी वर्गपाठाची वही लिहून घेतलाय का, उद्या काय अभ्यास सांगितलाय. पाच मिनिट एवढं बोलायला जरी सुरुवात केलं ना तुम्ही तुमच्या पोरांशी, तरी पोरांना कळेल की आईबापाचं आमच्या अभ्यासाकडे लक्ष आहे.